हॅलो, तर काल आम्ही बनवले ते सांडगे, तर मिक्स डाळीचे सांडगे होते. छान असं उन्हाळ्यातलं वाळवण आहे आणि भाजीला देखील भरपूर मस्त लागतात. तुमच्याकडे बनवतात की नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्यानंतर ना छान असे सांडगे बनवले. उन्हाळ्यातलं बरंच सामान आम्ही केलं आहे, पण ते सगळं सोलापूरला झाल्या कारणाने मला काही तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करता आले नाही. त्यानंतर ना मस्त असे भरपूर असे सांडगे झाले आणि त्याने उन्हाला ठेवून दिले. त्यानंतर ना गावाकडून आणलेली ज्वारी देखील ना मला उन्हाला टाकायची, तर ती घेतली आणि ज्वारी उन्हाला ठेवून दिली, कारण त्याला देखील ऊन देऊन चाळणी करून भरून ठेवायची होती म्हणलं. त्यानंतर ना आम्ही गेलो होतो बाहेर. बाहेर तर कुठे तर सांगते चला, पण त्या अगोदर ना जाता जाता शहाळं घेतलं, पेशंटला भेटायला जाणार होतो म्हणून शहाळे घेतले दोन. त्यानंतर ना आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये का तर साहेबांच्या ना एका फ्रेंडच्या बेबीला पाहायला आलो होतो. तिथं मस्त असं बेबी पाहिलं आणि त्यानंतर ना घरी यायला निघालो. बाहेर आलो म्हणजे काहीतरी खाणारच, इथं आईस्क्रीम खाल्लं आणि त्यानंतर ना घरी गेलो. आणि घरी आल्या आल्या ह्यांचं बघा कसं चालू होतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
दहा वाजले, साडे दहा होत आले, चल झोपायला.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बस तिथंच.
बाय.